आचारसंहिता काळामध्ये कोणत्याही धार्मिक स्थळी सभा घेण्यास किंवा प्रचार करण्यास मनाई असते. मात्र आचारसंहितेच्या निर्देशांना वेशीवर टांगण्यात आल्याचा प्रकार धुळ्यातील वडजाई गावामधून समोर आलाय. धुळे ग्रामीणचे भाजप महायुतीचे उमेदवार राघवेंद्र मनोहर पाटील यांच्या प्रचारार्थ गावातील हनुमान मंदिरामध्ये दोन दिवसांपूर्वी सभा घेण्यात आली. या सभेचं आयोजन भदाने यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्या आई ज्ञानज्योती भदाने यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. दरम्यान हनुमानाच्या मंदिरामध्ये प्रचार सभा घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला असून या संदर्भात आता निवडणूक विभागानं आचारसंहिता उल्लंघन प्रकरणी तक्रार दाखल करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे.
निवडणूक सुरू आहे, काय तक्रार आहे नेमकी?
आमच्या अशी तक्रार आहे सर, दोन दिवसापूर्वी इथं मारुतीच्या मंदिरावर सभा झाली बिना परवानगीची. सर्व महिलांना जमवलं, पुरुषांना जमवलं बिना परवानगी घेताना. ते कायद्याने गुन्हा आहे, तो क- गुन्हा का दाखल करत नाही? आमचं एवढंच म्हणणं आहे कलेक्टर साहेबांना, निवडणूक अधिकाऱ्यांना की जो उमेदवार आहे, ज्याची सभा होती, त्या उमेदवारावर केस दाखल, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे बिना परवानगीचं.
कोणाची सभा झाली होती?
राम भदाण्याची झाली होती. ज्ञानबा ज्योती ते आणि गावातले ते प्रमुख वक्ते आलेले होते, पण राम भदाण्याचीच सभा होती ती. ते उमेदवारावरच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मागणी काय नेमकी?
मी वडजाई गावाचा उपसरपंच महेंद्र संभाजी सूर्यवंशी. आमच्या वडजाई गावामध्ये कुठल्याही प्रचार रॅलीचे आल्यानिमित्ताने राम भदाने यांची सभा जे मारुती मंदिर शासकीय कार्यालय आहे, कारण मारुती मंदिर जे शासकीय शासनाच्या तत्वानुसार आमदार निधीतून बांधण्यात आलं, तर त्या मारुती मंदिरामध्ये त्यांनी सभा घेतली, तर ती सभा पूर्णपणे चुकीची होती. कारण की कुठलीही परमिशन नसताना सार्वजनिक कार्यालय असो किंवा इमारत असो, तिथं सभा घेणं हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे ती सभा मला तरी वाटतं चुकीची घेतलेली,
त्याच्यावर गुन्हा दाखल करा,
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
सर्व.
धर्मेश देवरे गावातील नागरिक.
एक मिनिट, नवीन सांग.
मी धर्मेश देवरे गावातील नागरिक कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ इच्छितो की परवा परवा रात्री धुळे ग्रामीणचे बी जे पीचे उमेदवार श्री राम भदाने यांच्या आई यांनी परवा सभा घेतली, ती कुठल्याही परमिशन न घेता गावातील महिला मंडळी यांना जमवून सभा घेण्यात आली.
आई सभा घेत
त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा हे ग्रामस्थांतर्फे.
सभा कुठं घेण्यात आली होती?
मारुती मंदिर,
शासकीय शासकीय इमारत मारुती शासकीय इमारत मारुतीराया मंदिरात ही सभा घेण्यात आलेली आहे.
मारुती मंदिर म्हणा.
त्यांना कुठल्याही प्रकारची परमिशन नव्हती, तरी तो गुन्हा दाखल करण्यात यावा उमेदवारावर.
हं.
मी प्रफुल्ल अभिमन्यू सूर्यवंशी, गावातील नागरिक आणि माजी सैनिक. माझ्या निदर्शनात असे येते की गावामध्ये दुष्परिणाम ए एकमेकांच्या एक एकावर अंग अंगावर किचड उच उच उचलण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि विना अनु अनुमती घेता कलेक्टर साहेबांची किंवा ज्या संबंधित का इलेक्शन अधिकाऱ्यांची न विना अनुमती घेते गावाच्या म शासकीय इमारती किंवा मारुती मंदिर वगैरे जे शा शासकीय बिल्डिंग आहेत यांच्यावर यांचे बोर्ड किंवा प <clears throat> सभा घेतल्या जात आहेत. त्याच्यावर शासकीय काहीतरी कारवाई व्हायला पाहिजे आणि शासनाने त्याच्यावर निर्बंध आणला पाहिजे. हे लोकांना इथं <clears throat> बी जे पीचे कार्यकर्ते किंवा बा स्थानिक कार्यकर्ते आणि कॅन्डिडेट यांच्या माध्यमातून इथं ग महिलांना स बोलवण्यात आला आणि एक विना अनु अनुमती सभा घेण्यात आलेली आहे.
परवा काय घडलं नेमकी तक्रार काय?
त्याबद्दल आमचा आक्षेप आहे आणि या उमेदवारावर प्रा प्रॉपर कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंदवला गेला पाहिजे.
गुन्हा.
दरम्यान या प्रकरणी स्थानिक ग्रामस्थांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे महायुतीचे उमेदवार राघवेंद्र पाटील आणि सभा आयोजकांविरुद्ध तक्रार केली असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यामुळे आता निवडणूक आयोग अधिकारी काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.